एक 4 दिवसांपूर्वी आपल्या कृती समितीचं सर्व शिष्टमंडळ माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की आज आम्ही सर्व गिरणी कामगार आझाद मैदानावरती येतोय, शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे. म्हटलं शिवसेनेचा पाठिंबा मागण्याची गरजच नाहीये, शिवसेना तुमचीच आहे, शिवसेना तुमच्या सोबतच आहे आणि शिवसेना तुमच्या सोबतच राहणार आहे. गिरणी कामगार, गिरणी कामगारांचा इतिहास, गिरण्यांचा इतिहास हे आता जे काय आपल्या उरावर बसले सत्ताधारी त्यांना काही माहिती नाहीये. यांना मुंबई लुटायची कशी माहिती आहे, पण मुंबईसाठी रक्त सांडण्याची यांच्यामध्ये हिंमत नाहीये. जर या गिरणी कामगारांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रक्त सांडलं नसतं, बलिदान दिलं नसतं, तर या राज्यकर्त्यांना सांगतो की आज तुमच्या बुडाखालची खुर्ची तुम्हाला दिसू शकली नसती. त्याही वेळेला मुंबईवरती अधिकार सांगितला जात होता, पण तमाम मराठी माणूस गिरणी कामगार तर आघाडीवरती होता, हा रस्त्यावरती उतरला आणि तेव्हाचं जे सरकार होतं केंद्राचं त्याला अक्षरशः गुडघ्यावरती आणलं आणि आपली मुंबई आपण राखली. आज त्याच मुंबईमध्ये परत एकदा हे दिल्लीच्या मालकाचे नोकर इकडे सत्तेवरती बसलेत. ते मुंबईतला गिरणी कामगार आणि मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर काढायला आसुसलेला आहे. कारण जग जिंकलं तरी चालेल पण मुंबई पाहिजे का? कारण त्यांना माहिती आहे की मुंबई म्हणजे त्यांच्या लेखी आपण आपल्या मुंबईला मुंबा देवीच्या नावावरून मुंबई म्हणतो, मुंबा आई. पण या सत्ताधारी म्हणजे जे दोन व्यापारी तिकडे बसलेत त्यांच्यासाठी मुंबई म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे, ती कोंबडी कापायला निघाले. एकदा का मुंबईचा गळा घोटला की सगळं काही मोकळं झालं. आणि म्हणूनच मराठी माणसामध्ये आग लावायची, मराठी अमराठी हा भेद करायचा आणि भेदाभेद करून आपल्या पोळ्या भाजायचा हा त्यांचा एक तो जो डाव आहे.
सर, 2 मिनिटं थांबा.
या जयंतराव पण वेळेवरती आले. मी मराठी माणसाच्या एकजुटीबद्दलच बोलत होतो आणि तुम्ही आलात, आम्ही तर आलेलोच आहोत. नाही, तुम्ही नका येऊ. एकदा का हा डाव साधला की यांना चरायला कुरण मोकळं झालं. आणि एका बाजूला आपण जो लढा लढतो आहोत आणि तो म्हणजे धारावीचा लढा. आता बाळा तुम्ही बरोबर सांगितलं, हा विषय मी एक 2 वर्षापूर्वी मांडला होता. आपल्यावरती जे आरोप करतात की शिवसेनेने मुंबईतनं मराठी माणूस बाहेर काढला. अरे आहे ना, मुंबईमध्येच आहे, तुम्हाला इकडेच खेचणार आहोत, तुम्हाला आम्ही राजकारणामध्ये इकडेच काढणार आहोत, काळजी करू नका. या राज्यकर्त्यांना मी बोलतोय, मराठी माणूस एकवटलेला आहे. तर धारावीचा जो काही विकास करतायत त्या धारावीकरांना सुद्धा अपात्र ठरवून बाहेर काढतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. जसं तुमच्याकडे तुम्ही अडगळीत पडलात तसे धारावीकर त्यावेळेला अडगळीत होते. आता धारावीसाठी धारावी कोणाच्या घशात घातले? अदानी. आणि ते 500 एकर धारावीसाठी जवळपास 1600 एकर मुंबईची जागा ही पुनर्विकासासाठी म्हणून धारावी ही आणि मुंबईची जागा ही अदानीच्या घशात टाकले. Deonar dumping ground Adani, Kurla Mother Dairy Adani, मिठागराची जागा जी आपण आपल्या मेट्रोसाठी मागत होतो ती सुद्धा अदानीच्या घशामध्ये. आज गिरणी संपाला किती वर्ष झाली कोणाच्या लक्षात सुद्धा नाही. गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे, कोणाचे आजोबा होते, कोणाचे वडील कामगार होते. त्या काळामध्ये संप झाला, गिरणी कामगारांना उद्ध्वस्त केलं, जे काय ते 1/3 1/3 1/3 ठरलं होतं त्याच्यावरती बोळा फिरवून टाकला. सगळ्या त्या जमिनी या गिरणी मालकाच्या घशामध्ये टाकून तिकडे कामगारांच्या उरावरती टॉवर उभे केले गेले. म्हणजे मूळ मुंबई जी होती सोन्यासारखी मुंबई, ती जागा गिरणी मालकाच्या घशात टाकली आणि तुम्ही गिरणी कामगारांना ज्यांनी मुंबई मिळवून दिली त्यांना तुम्ही मुंबई बाहेर शेलू आणि वांगणीला. मग आमची ठाम मागणी आहे की तमाम गिरणी कामगारांना धारावीमध्ये कुर्ला मदर डेअरी आहे या इथे त्यांना हक्काची घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगणीला. मुंबई आहे, त्या मुंबईकराला आणि गिरणी कामगाराला, धारावीमध्ये केवळ गिरणी कामगारालाच नव्हे तर आमचे पोलीस कर्मचारी आहेत. मी तर मागणी केली होती, गिरणी कामगार आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, सफाई मजदूर आहेत, या सगळ्यांना ज्यांच्यावरती मुंबई आहे त्यांना सगळ्यांना मुंबईमध्ये राहायची हक्काची जागा तुम्ही दिलीच पाहिजे. दुर्दैवाने आपलं सरकार आलं नाही, आपलं सरकार आलं असतं तर आज तुम्हाला हा मोर्चा काढण्याची गरज आली नसती. पण काही वेळा आपल्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या जातात, फोडाफोडी केली जाते. झालं ना, आता गेल्या शनिवारी तुमच्या सगळ्यांच्या जे मनामध्ये होते, आम्ही दोघं भाऊ आलो ना एकत्र, कशासाठी आलो? भास्कर आले सगळे, आपले आमदार पण आहेत, अजय चौधरी आहेत, मनोज जामसुतकर, तिकडे महेश आहे, हरुण खान बसले, अनेक आमदार आहेत, अरविंद सावंत इकडे खासदार बसले, जयंतराव आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत. हे सगळेजण या अधिवेशनामध्ये या गिरणी कामगारांसाठी पलीकडे शिक्षक बसले, त्या शिक्षकांचा आवाज आपल्याला बुलंद करायला पाहिजे, शिक्षकांचा आवाज.